नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं इंग्लिश गुरुजी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इयत्ता आठवीच्या इंग्रजी विषयातील घटक 1.4 Miss Slippery हा पाठ बघणार आहोत. आपण त्याचं वाचन करणार आहोत आणि मराठीमध्ये तुम्हाला तो पाठ मी समजावून सांगणार आहे. तर बघा, Miss Slippery ही एका मुलीची गोष्ट आहे जिचं नाव आहे सायली आणि ती कशी गोंधळलेली असते, कोणत्या गोष्टी तिच्यावर परिणाम करतात, ती शाळेत आणि घरी कशी वागते आणि तिचं एकंदरीत वातावरण कसं आहे यावर हा पाठ आधारलेला आहे. या पाठाचे आपण तीन भाग केलेले आहेत, पार्ट 1, पार्ट 2 आणि तिसऱ्या भागामध्ये आपण पाठाचा स्वाध्याय म्हणजे वर्कशॉप बघणार आहोत. तर चला मग सुरू करूयात. Miss Slippery म्हणजे स्लिपरी म्हणजे घसरणारी, कायम घसरून पडणारी. Given below are extracts from the story of a lonely girl. ही एका मुलीची स्टोरी आहे. Who is teased by classmates in school. Teased म्हणजे चिडवल्या जाते तिला क्लासमेट्सकडून, in school, because she is upset and unnerved due to certain problems at home. घरी काही अडचणी असल्यामुळे आणि काही समस्या असल्यामुळे ती सतत अपसेट राहते. She is unable to do any task well. The story tells us what happens next. म्हणजे आपल्याला या कथेमध्ये कळेल की पुढे काय झालं. तर चला मग पार्ट 1 सुरू करूयात. I got ready and went to school. मी तयार झाले आणि शाळेला गेले. इन the first period म्हणजे पहिल्या तासाला, आर क्लास टीचर म्हणजे आमचे class teacher, who taught us English जे आम्हाला इंग्लिश शिकवतात, टोल्ड अस टू म्हणजे सांगितलं. काय सांगितलं? Take out our composition notebook म्हणजे कंपोजिशनची नोटबुक आम्हाला काढायला सांगितली. I took out the mathematics notebook by mistake. मी चुकून काय केलं, मॅथमॅटिक्स म्हणजे गणिताची नोटबुक काढली. I replaced it quickly. Replaced म्हणजे बदलाबदली केली, क्विकली म्हणजे लगेच.
बट the teacher perhaps, म्हणजे शिक्षक तरीसुद्धा, had kept her gaze fixed on me, म्हणजे तरीसुद्धा शिक्षकांचं काय झालं, त्यांनी माझ्यावर नजर ठेवली. शी शाउटेड, आणि त्या ओरडल्या. काय ओरडल्या? Come here with your book, Sayali. म्हणजे सायली, तुझं पुस्तक घे आणि इकडे ये, थोड्याशा रागात. I obeyed her, but her angry looks made my legs tremble. मी त्यांची आज्ञा पाळली, पण त्यांच्या अँग्री लुकमुळे काय झालं, माझे लेग म्हणजे माझे हातपाय, ट्रेम्बल म्हणजे हलायला लागले. पुढे काय झालं बघा. And when I reached her chair, जेव्हा मी त्यांच्या खुर्चीपाशी पोहोचले, the notebook fell on her feet. Notebook काय झाली, त्यांच्या पायावर पडली. Some girls laughed loudly. काही मुली वर्गातल्या काय झाल्या, मोठ्याने हसायला लागल्या. The teacher thought that I had dropped the notebook on purpose. मी मुद्दामहून नोटबुक म्हणजे वही त्यांच्या पायावर पाडली. She stared at, म्हणजे स्टेअर म्हणजे बघणे, सलग रागाने बघणे. She stared at me with an all devouring look, म्हणजे खूप रागारागात आणि म्हणजे मारावं की काय किंवा काय करावं अशा नजरेनं शिक्षिका सायलीकडे बघायला लागली. <clears throat> Go and stand near your seat, she yelled. म्हणजे शिक्षिका तिच्यावर ओरडली. कशी ओरडली? गो म्हणजे जा आणि तुझ्या जागेवर जाऊन बस. स्टँड म्हणजे उभी राहा, sorry. I kept standing punished for the whole period. म्हणजे मी पूर्ण तास होस्तोवर, पनिश्ड म्हणजे जी शिक्षा झाली होती कशाची, उभी राहण्याची, मी पूर्ण तास होईपर्यंत उभी राहिले. The next was history class. पुढचा तासिका कशाची होती? हिस्ट्री म्हणजे इतिहासाची. अँड my favourite subject. आणि हिस्ट्री काय होता, सायलीचा आवडता विषय होता. The teacher had asked, म्हणजे शिक्षकांनी सांगितलं होतं काय, अस टू मेमराईज म्हणजे पाठ करून यायला किंवा लक्षात ठेवायला, the causes and effects of the Battle of Panipat. म्हणजे पानिपतच्या युद्धाचे कारणं आणि परिणाम शिक्षकांनी आम्हाला ध्यानात ठेवायला सांगितले होते. I was well prepared, म्हणजे माझी चांगल्या पद्धतीनं तयारी झाली होती.
She began testing all of us, म्हणजे त्यांनी आम्हा सर्व विद्यार्थ्यांना टेस्ट करायला सुरुवात केली, वन बाय वन, एक एक करून. When my turn came, I went blank. म्हणजे जेव्हा माझा टर्न आला, म्हणजे माझी वेळ आली, I went blank म्हणजे सर्व काही विसरून जाणे. वेंट ब्लँक म्हणजे सर्व विसरून जाणे. Teacher gave me a stern stare, म्हणजे एका वेगळ्याच नजरेनं त्यांनी माझ्याकडं पाहिलं. While I stood there stiff, still, with my head hanging down in the shame. म्हणजे मी त्या ठिकाणी स्टिफ म्हणजे सरळ आणि स्टील म्हणजे शांत उभी राहिले आणि लाजेने खाली मान घालून, अशा पद्धतीनं सायली त्या ठिकाणी उभी राहिली. तर बघा, हे कशामुळे झालं, याच्या मागचं थोडंसं त्यांनी सांगितलं आहे. Mamma and Papa continued their never ending tiffs. म्हणजे देअर म्हणजे त्यांचे, नेव्हर एंडिंग म्हणजे कधीही न संपणारे, टिप्स म्हणजे छोटे छोटे भांडणं, आर्ग्युमेंट आपण जसं म्हणतो, दोन दोन चार चार शब्दांची देवाणघेवाण. Papa used every opportunity, म्हणजे तिचे वडील प्रत्येक ऑपॉर्च्युनिटी संधी, टू एक्सप्रेस his अनॉयन्स, म्हणजे त्यांची चिडचिड, अनॉयन्स म्हणजे चिडचिड, एक्सप्रेस म्हणजे व्यक्त करायची प्रत्येक संधी वापरत होते. मम्मा ऑन हर पार्ट, आणि आई, did not allow any such occasion to slip without turning it into vociferous quarrel. म्हणजे आई एकही ओकेजन म्हणजे अशी वेळ दौडत नव्हती की जेव्हा ती छोट्याशा गोष्टीला मोठ्या भांडणामध्ये कन्व्हर्ट म्हणजे टर्न म्हणजे बदल करेल, अशी एकही संधी तिची आई सोडत नव्हती. The quarrel was between the two. Quarrel म्हणजे भांडण. भांडण कोणामध्ये होतं? आईवडिलांमध्ये. बट the punishment, punishment म्हणजे शिक्षा, पण शिक्षा काय व्हायची? इनएव्हिटेबली डिसेंडेड म्हणजे निश्चितपणे, इनएव्हिटेबली म्हणजे सर्टनली म्हणजे निश्चितपणे, डिसेंडेड म्हणजे खाली उतरत जायची. कोणाकडे उतरत जायची? On a third one. Third one कोण होतं? तर थर्ड वन होती सायली, that is me at school. Wherever म्हणजे जिथं कुठे, अँड व्हेन एव्हर जेव्हा कधी, I heard raised voices म्हणजे मोठे आवाज ऐकायची, I felt as if Mamma and Papa, म्हणजे आई आणि पप्पा काय करायले तर भांडायलेत असं तिला नेहमी वाटायचं. बघा, वेअर क्वारलिंग, भांडत आहेत असं तिला नेहमी वाटायचं. समटाईम्स म्हणजे कधी कधी, Even in the midst of silence, म्हणजे शांततेच्या मध्यभागीसुद्धा, मम्माज स्क्रीम्स केम, म्हणजे आईच्या चिरकण्याचे आवाज यायचे. पियर्सिंग थ्रो माय इयर्स, म्हणजे माझे कान चिरत तिचे ते ओरडण्याचे आवाज यायचे. अँड आणि व्हेनेव्हर म्हणजे जेव्हा केव्हा, I heard Mamma's high pitched yells, म्हणजे खूप मोठ्या आवाजात ओरडणं, माय लेग्स क्विव्हर्ड. क्विव्हर्ड म्हणजे थरथरणे किंवा ट्रेम्बल होणे. म्हणजे जेव्हा कधी तसा आईचा आवाज माझ्या कानावर येत होता तेव्हा मला कसं व्हायचं? हातपाय थरथरल्यासारखं व्हायचं. पुढं काय झालं बघा मग. आणि ह्यामुळं ती काय व्हायची? नेहमी घाबरायची. वन डे, एके दिवशी काय झालं? I was coming down the school stairs, म्हणजे सायली, स्टेअर्स म्हणजे पायऱ्या, कमिंग डाऊन म्हणजे खाली येत होती शाळेच्या पायऱ्यावरून. समबडी फ्रॉम the top, म्हणजे वरून कोणीतरी, gave a frantic scream. Frantic scream म्हणजे असं घाबरल्यासारखं, अतिशय घाबरल्यासारखा आवाज देणे, म्हणजे हळूवार आवाजात, जसं की लहान मुलं घाबरतील अशा आवाजात चिरकणे. I fell and came tumbling down about 7 steps. I fell म्हणजे मी पडले आणि टम्बलिंग, टम्बलिंग म्हणजे गटांगळ्या, म्हणजे उलट तिलट पडत खाली आली. किती? 7 पायऱ्या, 7 steps. My elbows and knees were badly bruised. Bruised म्हणजे खरचटणे, एल्बो म्हणजे कोपरा आणि पायाच्या गुडघ्याला चांगलंच खरचट. My new frock was torn at the seams, म्हणजे माझा नवीन फ्रॉक काय झाला होता? खालच्या बाजूला त्याची शिलाई उसवली होती, ज्या ठिकाणी शिवलेला असते त्या ठिकाणी तो फाटला होता. When I reached home, जेव्हा मी घरी पोहोचले, मम्मा शाउटेड, आई ओरडली. काय ओरडली? I am sick of you. Sick of you म्हणजे मी तुला कंटाळून गेले. When will you stop making me, काय स्टॉप मेकिंग म्हणजे काय थांबवायचं आहे? Pay through my nose. Pay through my nose म्हणजे नाकापर्यंत खर्च करणे. कशासाठी? For such extravagant losses. Extravagant म्हणजे प्रचंड खर्चिक, महागडे. लॉसेस म्हणजे तोटे, म्हणजे नुकसान. तर प्रचंड नुकसान मी तुझे कुठपर्यंत भरू, असं म्हणून तिची आई तिच्यावर मोठ्यानं ओरडायला लागली. Mother seized me by the arm. आईनं माझ्या हाताला धरलं आणि मला एका जागेवर पकडून ठेवलं. Gave me a good jerk and seated me on the bed. आणि मला तिनं बेडवर बसवलं.
पुढं बघा, She fetched an antiseptic, म्हणजे तिनं काय केले, क्रीम आणली, antiseptic lotion, and applied, applied म्हणजे लावलं, कुठं लावलं, it to my elbow and knees, म्हणजे गुडघ्यावर आणि कोपऱ्यावर तिनं ते मलम लावला. But did not hug me, पण तिनं मला कुशीत घेतलं का आईनं, तर नाही. विदिन मी म्हणजे माझ्या आत, lingered the yearning that she would hold me and console me, म्हणजे माझ्या आतला आवाज काय म्हणत होता, विदिन मी लिंजर्ड म्हणजे एक भावना माझ्या मागे राहिली. कोणती भावना, इयर्निंग म्हणजे मी वाट पाहत होते, कशाची, that she would hold me, ती मला जवळ घेईल आणि कन्सोल म्हणजे मला असं आरामदायक माझ्या पाठीहून हात फिरवल असं तिला वाटलं. Even if she had given me just a sympathetic pat, sympathetic म्हणजे एक संवेदनशील, फक्त तिनं मला संवेदनशीलता दाखवली. माय स्मार्टिंग लिम्स, स्मार्टिंग म्हणजे दुखणारे, लिम्स म्हणजे अवयव, would have been soothed, soothed म्हणजे काय, बरे झाले असते, माझा त्रास कमी झाला असता कदाचित जर आईनं माझ्यासोबत तशी चांगली वागली असती तर. मग पुढं बघा, आई तिथून निघून जाते आणि काय होतं बघा, My younger brother was close by, म्हणजे माझा यंगर लहान भाऊ तिथेच उभा होता. ॲज मम्मा वॉक्ड म्हणजे आई निघून गेली. कुठं निघून गेली, अवे टू the kitchen, आई किचनमध्ये निघून गेली. He came and sat beside me, तो आला आणि माझ्या शेजारी बसला. He placed his little hand on my arm and whispered, त्यानं त्याचा छोटासा हात माझ्या हातावर ठेवला आणि तो व्हिस्पर्ड म्हणजे खुसफुसला, काय, Are you in great pain, तुला खूप दुखतंय का? I hugged him tight, मी त्याला करकटून मिठी मारली. And started crying again, आणि मी पुन्हा रडायला लागले. बघा, तिला एवढं लागलं तरीसुद्धा तिच्या आईनं तिला जवळ घेऊन थांबली का, तर नाही, निघून गेली आणि तिच्या भावानं तिला जवळ घेतलं म्हणून ती रडायला लागली. I used to walk quite cautiously, म्हणजे मी वॉक म्हणजे कशी चालते, क्वाईट कॉशियसली म्हणजे काळजीपूर्वक चालण्याचा प्रयत्न करते. येट तरीसुद्धा I would often stumble, मी नेहमी पडत राहते. One day the class monitress announced, announce म्हणजे घोषणा, कोणी, क्लास मॉनिट्रेसनं काय घोषणा केली, We'll call her Slippery. आपण तिला काय करू? घसरणारी किंवा पडणारी असं म्हणू. कोणाला? सायलीला. Others slip on wet ground. बाकीचे कुठं, अदर्स म्हणजे वेगळे, दुसरे कुठं घसरतात? वेट म्हणजे ओल्या ग्राउंडवर. Sayali manages to slip even on dry land. Sayali dry land म्हणजे कोरड्या जमिनीवर सुद्धा घसरून पडू शकते. That provided the other girls, provided म्हणजे पुरवलं. काय अदर गर्ल्स, अदर गर्ल्सला काय पुरवलं? Of the class new scope for fun, म्हणजे फन करण्यासाठी त्यांना अजून एक विषय मिळाला. They teased me with the new title every day. म्हणजे ते दररोज मला नवीन नवीन नावं द्यायचे. Soon a verse was composed in my honour. Verse म्हणजे छोटीशी कविता किंवा आपण त्याला चारोळी म्हणतो मराठीमध्ये. ऑनर म्हणजे तिच्या मोठेपणासाठी त्यांनी ती कविता लिहिली किंवा तिला चिडवण्यासाठी. Slippery, slippery, slipping without muck. Slipping म्हणजे पडते, विदाऊट मक म्हणजे काय? चिखल नसताना, ओलं नसताना ती काय होते? पडते. Ask her the simplest question, no answer is your luck. म्हणजे तिला कितीही सोपा प्रश्न विचारा तरी त्याचं उत्तर तिला त्यावेळी येणार नाही आणि अशा पद्धतीनं तिची लक काम करते. I lived in perpetual fear of everyone, the girls, the teachers, the young, the old. म्हणजे परपेच्युअल म्हणजे नियमित भीती, फिअर म्हणजे भीती. मी नियमित भीतीमध्ये लिवड म्हणजे राहत होते. कोणाच्या? गर्ल्स मुलींच्या, टीचर्स शिक्षकांच्या, यंग अँड ओल्ड लहान असे की मोठे, सर्वांची मला काय वाटायला लागली होती? भीती वाटायला लागली होती. पुढं बघा. When I was in class, जेव्हा मी कुठं होते? क्लासमध्ये होते. I dare not to move out and when I was outside I was afraid of re-entering the class. जेव्हा मी क्लासमध्ये असते तेव्हा मी हालायचासुद्धा प्रयत्न करत नाही आणि जेव्हा मी आउटसाईड क्लासच्या बाहेर असते तेव्हा मी अफ्रेड म्हणजे घाबरते, री एंटर म्हणजे पुन्हा क्लासमध्ये जाण्यासाठी खूप घाबरते. Nor could I muster the courage to speak to anyone. Muster म्हणजे एकत्र करणे, काय करेज म्हणजे धैर्य. मी असे एवढं धैर्य पण एकत्र करू शकत नव्हते की मी कोणाला तरी बोलील. अशा पद्धतीने आपण स्लिपरीचा हा पहिला पार्ट पाहिलेला आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण स्लिपरीचा दुसरा पार्ट बघूयात. धन्यवाद.